जय महाराष्ट्र. प्लॉटचे subdivision कसे करायचे याआधी मला हे सांगायचं की नेमकं subdivision म्हणजे काय. उदाहरणार्थ 2000 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, पण तो 2000 स्क्वेअर फूटचा प्लॉट मला त्यावर पूर्ण बांधकाम नाही करायचं आहे. त्यापैकी जो अर्धा भाग आहे म्हणजे 1000 स्क्वेअर फूट आहे, हा मला विकायचा आहे किंवा माझ्या भावाला द्यायचा आहे, तर त्यासाठी मला या प्लॉटचे दोन तुकडे करावे लागतील. तर अशा केसमध्ये डिव्हिजन म्हणजे तुकडे करणे, ठीक आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही प्लॉटचे विभाजन किंवा तुकडे करत असाल तर याला subdivision असे म्हणतात. आता सब डिव्हिजनमध्ये याचा अर्थ असा नाही की फक्त दोनच तुकडे होतील. जर आपला प्लॉट मोठा असेल, UDCPR प्रमाणे जर एरियामध्ये बसत असेल तर त्याचे 3 तुकडे किंवा व्हॉटेवर जी मॅक्झिमम लिमिट आहे तिथपर्यंत तुम्ही त्याचे तुकडे करू शकतात, पण त्या पूर्ण प्रोसेसलासुद्धा subdivision असेच म्हणतात. आता नेमकं subdivision हे कोणत्या डिपार्टमेंटकडून केले जाणार? बघा, जर तुम्ही तुमचा प्लॉट हा महानगरपालिका किंवा नगरपालिका क्षेत्रात आहे तर अशा केसमध्ये संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिका यांच्याकडेच तुम्हाला केस सबमिट करावी लागते आणि तेच तुम्हाला प्लॉटचे subdivision करून देतील. हे एक प्रकारे बांधकाम परवानगीप्रमाणेच आहे की ज्या डिपार्टमेंटकडे तुमची बांधकाम परवानगी जात आहे त्याच डिपार्टमेंटकडे तुमच्या प्लॉटचे सबडिव्हिजनसुद्धा होणार. आता subdivision जर करायचे आहे तर हे तुम्ही करू शकता का किंवा अप्लिकेशन तुम्ही करू शकता का, तर नाही. यासाठी तुम्हाला रजिस्टर्ड इंजिनियरकडे जावं लागेल, त्यांच्याकडून ही प्रोसेस होणार. आता नेमकं हे रजिस्टर्ड इंजिनियर कोण आहेत, यांची यादी आपल्याला कुठे मिळणार, तर यासाठी तुम्ही आपल्या नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये जा, त्यानंतर त्यांच्याकडून तुम्ही यादी घेऊ शकता की आम्हाला subdivision करायचं आहे आमच्या प्लॉटचं किंवा बांधकाम परवानगीसुद्धा घ्यायची असेल तर आपल्याला त्यांच्याकडून यादी मिळणार. आता यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सबडिव्हिजनची केस सबमिट करण्याआधी तुम्हाला काही गोष्टी संबंधित इंजिनियर किंवा आर्किटेक्ट, रजिस्टर्ड इंजिनियर किंवा आर्किटेक्ट यांच्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे की त्यांना तुम्हाला जे डॉक्युमेंट आहेत त्यापैकी सर्वात जे महत्त्वाचे डॉक्युमेंट राहतील सबडिव्हिजनसाठी ते राहणार त्या पूर्ण प्लॉटची खरेदी, त्यानंतर त्या प्लॉटचा सातबारा आणि त्यानंतर त्या प्लॉटचे NA order तुमच्याकडे असणे गरजेचे आहे आणि तसेच त्या प्लॉटचा लेआउट नकाशा. या लेआउट नकाशा आणि संबंधित सर्व डॉक्युमेंटवरून जे तुमचे रजिस्टर्ड इंजिनियर आहेत, जे आपली केस सबमिट करणार आहेत नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये, ते तुम्हाला सांगतील की तुमची जी अपेक्षा आहे त्याप्रमाणे या प्लॉटचे subdivision होणार किंवा नाही. बघा, केस सबमिट करण्याआधी हा प्रश्न तुम्ही नेहमी आपल्या इंजिनियरला विचारा की सर तुम्ही माझ्या डॉक्युमेंटचा अभ्यास करा, हवा असेल तर एक दिवस तुमच्याकडे हा झेरॉक्सचा सेट तुमच्याकडे असू द्या, पण अभ्यास केल्यानंतर मला सांगा की खरोखर या प्लॉटचे subdivision होऊ शकते किंवा नाही. कारण बघा, आता सर्वच इंजिनियर असे नसतात, पण काही लोक तुमची फसवणूक करतील की सबडिव्हिजनसाठी केस सबमिट करून देतील आणि नंतर सांगतील की केस ही अप्रूव्ह होणार नाही किंवा यामध्ये एरिया कमी पडत आहे. तर मला एक असं म्हणायचं आहे की तुम्ही त्यांना कन्सल्टन्सी चार्जेस द्या त्यांचे आणि त्यांना विचारा की आधी सर मला फक्त एवढं सांगा की आपल्या जागेचे किंवा आपल्या प्लॉटचे subdivision होणार किंवा नाही होणार.
आता जर subdivision होत असेल तर त्यानंतर तुमचा पुढील प्रश्न असा राहणार तो म्हणजे हा की सर तुमची यासाठी फीज किती राहणार, त्यानंतर संबंधित नगरपालिका महानगरपालिका यांची फीज किती राहणार. अशा प्रकारे या दोन्ही फीज तुम्ही वेगवेगळ्या विचारणे गरजेचं आहे, कारण काही इंजिनियर किंवा आर्किटेक्ट तुम्हाला एकच अमाऊंट सांगतील आणि मग त्यामध्ये त्यांची किती आहे आणि महानगरपालिका किंवा नगरपालिकेची किती आहे ही तुम्हाला समजणार नाही. मग ही फसवणूक टाळण्यासाठी तुमच्याकडे एक सिंपल उपाय आहे की तुम्ही इंजिनियर आर्किटेक्ट यांची फीज वेगळी विचारा आणि त्यानंतर नगरपालिका महानगरपालिका यांची फीज वेगळी विचारा. उदाहरणार्थ तुम्ही जर अकोला महानगरपालिका क्षेत्रातील असाल किंवा अकोट नगरपालिका क्षेत्रातील असाल तर तुम्ही माझ्याशी या विषयासंबंधित संपर्क साधू शकता. आता पुढील मुद्दा असा की ठीक आहे, फीजप्रमाणे ह्या गोष्टी तुमच्यामध्ये क्लिअर झालेल्या आहेत इंजिनियर किंवा आर्किटेक्टमध्ये. आता मुद्दा असा आहे की या कामासाठी वेळ किती लागणार. बघा, नगरपालिका महानगरपालिकेमध्ये जर तुमची केस सबमिट होत आहे तर अशा केसमध्ये कायद्याप्रमाणे तुम्हाला 60 दिवस म्हणजे 2 महिने कोणत्याही प्रकारे ही केस त्या कालावधीत होणे अपेक्षित आहे. पण त्यासाठी तुमचे डॉक्युमेंट आणि इंजिनियरने दिलेला नकाशा हा योग्य असेल, म्हणजे अप्लिकेशन त्यांनी व्यवस्थित सबमिट केलं असेल तरच हा 2 महिन्याच्या कालावधीत पूर्ण होणार. अन्यथा जर डॉक्युमेंटमध्ये करेक्शन असतील, ड्रॉइंगमध्ये करेक्शन असतील तर हा कालावधी त्या करेक्शनप्रमाणे वाढूसुद्धा शकतो. पण आपण एक म्हणू शकतो की नियमाप्रमाणे तुम्हाला 60 दिवस म्हणजे 2 महिन्याच्या आत ही सबडिव्हिजनची परवानगी मिळून जाणार. आता मुद्दा असा की यासाठी खरोखर खर्च किती लागणार. बघा, खर्च मी इथे सांगू शकत नाही. त्याचं रिझन हे आहे की सबडिव्हिजनसाठी तुमचा प्लॉट किती आहे, तो कोणत्या क्षेत्रात आहे, कोणत्या झोनमध्ये आहे, परत तुम्ही कोणत्या नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रात आहात यावर डिपेंड करते. सेम इंजिनियर किंवा आर्किटेक्ट यांची फीससुद्धा त्याप्रमाणे ठरणार. सबमिट झाल्यानंतर 2 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला ही सबडिव्हिजनची प्रोसेस कंप्लीट होऊन काही डॉक्युमेंट मिळतील. मग ते डॉक्युमेंट कोणकोणते बघा, सर्वात पहिलं यामध्ये राहणार subdivision झाल्याचा एक नकाशा, ज्यावर संबंधित इंजिनियर आणि नगरपालिका महानगरपालिका यांचे डिजिटल सिग्नेचर राहतील, हिरवी अशी टीक राहणार, हे त्यावर असणे गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की सर्टिफिकेट, संबंधित सबडिव्हिजनचे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे परवानगी मिळाल्यानंतर सबडिव्हिजनची. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे तुम्ही किती फीज भरली महानगरपालिका किंवा नगरपालिका क्षेत्रामध्ये यासाठी जी ऑनलाईन पेमेंट असणार त्याची रिसिप्ट. हे 3 डॉक्युमेंट जर तुमच्या इंजिनियर किंवा आर्किटेक्टने तुम्हाला दिले तर तुम्ही समजून घ्यायचं की आपली सबडिव्हिजनची प्रोसिजर कंप्लीट झाली आहे. I hope की या व्हिडिओमधून तुम्हाला मदत झाली असेल. धन्यवाद.